संत ज्ञानेश्वर महाराजांचा 193वा पालखी प्रस्थान सोहळा अलंकापुरीमध्ये 29 जून रोजी होत आहे. अवघ्या काही दिवसातच वारकरी बांधवांच्या दिंड्या मोठ्या प्रमाणावर आळंदी नगरीमध्ये यायला सुरुवात होणार आहे. मात्र त्याआधीच वारकरी बांधवांचं श्रद्धास्थान असलेली पवित्र इंद्रायणी नदी प्रदूषणाच्या विळख्यात अडकलेली आहे. नदी काठालगत असलेल्या अनेक औद्योगिक कंपन्यांमधील रसायनयुक्त पाणी या नदीपात्रात सोडल्या जात असल्यानं गेल्या अनेक वर्षांपासून इंद्रायणी नदी ही प्रदूषणाची पातळी काही कमी व्हायचं नाव घेत नाहीये.
दोन्ही गोष्टी जर वारकऱ्याच्या सुविधाजनक असतील तर वारकरी हा आनंदाने न्हावून निघतो. परंतु आज आम्ही पाहिलेली इंद्रायणी, आम्ही अनुभवलेली इंद्रायणी की जी स्वच्छ आणि शीतळ होती, ज्याच्यामध्ये स्नान आणि पाणी पिण्यासाठी उपयुक्त असणारी इंद्रायणी आज फेसाळलेली. याचं कारण काय, तर बऱ्याच कालावधीपासून याच्यामध्ये ड्रेनेज लाईन, रासायनिक केमिकल कंपन्यांच्या माध्यमातून सोडले जाणारं पाणी, या सगळ्याच्या प्रादुर्भावामुळं आज आळंदीत जे तीर्थक्षेत्र तीर्थासाठी वापरण्याचा वारकरी अट्टहासाने दशमी एकादशीला प्रयत्न करतो, आज ती इंद्रायणी खूप गढूळ झाली. खरं तर या इंद्रायणीच्या स्वच्छतेकरता विद्यमान सरकारने किंवा पुढील येणाऱ्या सरकारने या सगळ्याचा विचार करून इंद्रायणीच्या स्वच्छतेसाठी स्थानिक मंडळी, वारकरी संप्रदाय या सर्वांना घेऊन ही सतत एकत्रितरित्या काम करून इंद्रायणीची स्वच्छता.
तर संत ज्ञानेश्वर महाराजांचा 193वा पालखी प्रस्थान सोहळा अलंकापुरीमध्ये 29 जून रोजी होणार आहे. अवघ्या काही दिवसातच वारकरी बांधवांच्या दिंड्या मोठ्या प्रमाणावर आळंदी नगरीमध्ये यायला सुरुवात होणार आहे. मात्र त्याआधीच वारकरी बांधवांचं श्रद्धास्थान असलेली पवित्र इंद्रायणी नदी प्रदूषणाच्या विळख्यात अडकली आहे. नदी काठालगत असलेल्या अनेक औद्योगिक कंपन्यांमधील रसायनयुक्त पाणी या नदीपात्रात सोडल्या जात असल्यानं गेल्या अनेक वर्षांपासून इंद्रायणी नदीमधील ही प्रदूषणाची पातळी काही कमी व्हायचं नाव घेत नाहीये.